शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण फ्लावर ग्रेव्ही. तर फ्लावर घेतली मी एक पाव जवळपास, थोडी कमी आहे. आणि मगज बी बारीक करून घेतलेला एक पोह्याचे 2 चम्मच असेल आणि 2 चम्मच आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागेल. तर हा ग्रेव्ही मसाला घरी केलेला आहे, हा घेतला 1 चम्मच. आता यामध्येच आपण मिरची पावडर टाकणार आहे आणि हळदसुद्धा टाकायची यामध्येच. लसूण अद्रक कुटलेलं ते सुद्धा यामध्येच टाकायचं आहे आणि पाणी टाकून थोडंसं हे मिक्स करायचं आहे. तर आता आपण फोडणी करूया. बघा तेल तापलेलं आहे, आपण जो मसाला ओला केला तो टाकायचा आहे. यामध्ये 2 कढीपत्त्याची पाने टाकत आहे, फार नाही टाकायची. फ्लावर, सब्जा बीचं कूट टाकणार आहे आपण आणि शेंगदाण्याचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि पाणी टाकायचं शिजायला. तुम्हाला ग्रेव्ही जशी घट्ट पातळ आवडते त्यानुसार पाणी टाकायचं. शिजायला आपल्याला एक 10 मिनिट लागतील, त्यानुसार पाणी थोडं शिल्लक टाकायचं आणि मीडियम गॅसवर शिजू द्यायचं आपल्याला. बघा आपली भाजी शिजलेली आहे. आता वरती थोडी कोथिंबीर टाकायची.
बघा किती छान ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हीसुद्धा बनवा, याची टेस्ट वेगळीच लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.